नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक फार्म हाऊस प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कसाल बाजारपेठेपासून मोजून सहा किलोमीटर अंतरावर आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायतच्या मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच ही प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे माती व टेबल असा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉटची सरकारी मोजणी करून जागा मालकांनी प्लॉटला तारेचं कुंपण देखील केलेलं आहे. मित्रांनो, लाईट, रस्ता, कंपाऊंड इत्यादी सर्व सुविधांयुक्त या प्रॉपर्टीचा तुम्ही वापर फार्म हाऊस किंवा एखादी कोकणी वाडी तयार करण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. तसेच ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असल्याकारणाने या प्रॉपर्टीवर होम लोन होणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. तसेच या प्रॉपर्टीचा स्वतंत्र सातबारा व स्वतंत्र नकाशा देखील उपलब्ध आहे. तर जागा मालकांना या संपूर्ण अठरा गुंठे प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पंधरा लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.